आता तुम्ही ऐकणार आहात Rushikesh Nikam लिखित Meghana एरंडेच्या आवाजात Chetkinicha Shodh भाग पाचवा, म्हाकुर, चेटकीण आणि साराची सुटका. किती वेळ झाला आपण इथेच थांबलोय टिकू. तो तिथं आहे की नाही हे पण नाही माहिती आपल्याला. ते खायचं शोधायला इथे खाली आला असेल तरीही पकडेल तो आपल्याला. त्यापेक्षा जाऊया ना आपण वर, काय व्हायचंय ते होऊन जाऊ दे, मॅडी म्हणाला. टिकू सापानं त्याच्याकडे एकदा पाहिलं आणि म्हणाला, तू लहान असलास तरी तुझं डोकं भारी आहे. मीही तोच विचार करत होतो. मॅडीला तेवढ्यातही ते ऐकून बरं वाटलं. चल जाऊया वर, पण सांभाळून, आणि तू माझ्या जवळच थांब, इकडे तिकडे पळू नकोस, टिकू म्हणाला. मॅडीनं मान डोलावली. दोघांनी एकदा वर पाहिलं. आता सूर्य मावळला होता, पण अजून उजेड होता. साप आणि मॅडी डोंगर चढायला लागले. आसपासच्या झाड्या झुडपांना धक्का लागून त्याचा आवाज होऊ नये ह्याचीही काळजी घेत होते. हळूहळू गुहा जवळ यायला लागली तशी मॅडीची छाती धडधडायला लागली. त्यानं टिकूकडे बघितलं. तो मात्र एक टक म्हाकुराच्या गुहेकडे बघत सरपटत वर जात होता. अधेमध्ये त्याची जीभ बाहेर येत होती. शेवटी दोघं गुहेच्या जवळ पोचले. गुहेच्या बाहेर
Sample complete. Ready to continue?